माझे नाव निलेश आहे. माझं वय 28 वर्ष आहे. माझी बायको एक डॉक्टर होती. एक माणूस रोज एक दिवसाआड आमच्या घरी यायचा आणि म्हणायचा, माझ्या आईची तब्येत खराब आहे आणि माझ्या बायकोला स्वतःबरोबर घेऊन जायचा. माझी बायको पूर्ण रात्र तिथे राहायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घरी यायची. असे काही दिवस चालू होते. सुरुवातीला तर मी असा विचार करून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले की माझ्या बायकोचे ते कर्तव्यच आहे, एखाद्या पेशंटची काळजी घेणे आणि गरज असेल तर त्यांच्याजवळ राहणे. परंतु आता ते माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे जात होते, कारण मला आता ते कुठे ना कुठे चुकीचे वाटू लागले होते. त्या माणसाने आजारपणाचे कारण सांगून माझ्या बायकोला कोणते नुकसान पोचवायला नको म्हणून मी माझ्या बायकोला सांगितले की तू रात्री तिथे थांबू नकोस, ते चांगले वाटत नाही. तेव्हा माझ्या बायकोने असे म्हणून मला शांत केले की ते माझे कर्तव्य आहे आणि राहिली गोष्ट त्या माणसाची, तर त्याची तुम्ही चिंता करू नका. माझ्या बायकोचा स्वभाव एवढा कडक होता की तिच्या बोलण्यासमोर मला शांतच राहावे लागले. हे आता नेहमीच चालू झाले होते. त्यामध्ये आजचा दिवससुद्धा आला होता. सकाळी सकाळी नाश्ता केल्यानंतर मी ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडलो. तेव्हा तो माणूस बाईकवरून उतरून आमच्या घराच्या दरवाजाकडे येत होता. तेव्हा मी त्याला रस्त्यामध्ये थांबवले आणि सुरुवातीला नमस्कार केला. तर त्याने त्याला उत्तर दिले आणि अर्धा दरवाजा उघडून आतमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न करू लागला. मी सुद्धा पाठीमागे वळून दरवाजाकडे पाहिले आणि त्याला पुन्हा विचारले की तुमच्या आईची तब्येत कशी आहे? त्यावर तो म्हणाला, सर म्हणूनच तर मी आज पुन्हा आलो आहे. तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत नाही आहे. तेव्हा मी रागातच माझे ओठ चावले आणि हळू आवाजात माझ्या बायकोला आवाज दिला. आतमधून माझ्या बायकोचा आवाज आला, मी येत आहे. तरीही तो माणूस मला म्हणाला की मी स्वतः जाऊन डॉक्टर मॅडमना बोलवतो. तेव्हा त्या माणसाचा मला खूपच राग आला. परंतु मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवत त्या माणसाला म्हणालो, तुम्हाला आत जाण्याची काहीच गरज नाही आहे, ती स्वतः बाहेर येईल. माझ्या बोलण्याने तो शांत झाला होता. त्यामुळे पुन्हा तो जाऊन आपल्या बाईकजवळ उभा राहिला होता. साधारणतः 5 मिनिटांनंतर माझी बायको बॅग हातात घेऊन बाहेर आली आणि मला येते असे म्हणत त्या माणसाबरोबर निघून गेली. तेव्हा माझ्या नजरेने दूरपर्यंत त्या बाईकचा पाठलाग केला होता. तेव्हा अचानक माझ्या मनात शंका निर्माण झाली. मला हे माहीत होते की माझ्या बायकोच्या आयुष्यात मला जेवढी जागा आहे तेवढी दुसऱ्या कोणाचीही नाही. परंतु माहीत नाही तरीसुद्धा मला असे का होत होते. जेव्हा ती बाईक माझ्या नजरेच्या पलीकडे गेली तेव्हा मी माझी बाईक घेऊन जोरात वस्ती बाहेर पडलो. बाईक चालवत असताना माझ्या डोक्यात फक्त त्याच माणसाचे विचार येत होते. अचानक आमच्या आयुष्यात न बोलवता तो आला होता. ऑफिसला पोचल्यानंतर मी सर्वात अगोदर बायकोला फोन केला आणि तिला घरी पोचलीस का हे विचारले. तेव्हा ती म्हणाली, नाही, मी अजून इकडेच आहे, मी संध्याकाळी तुमच्याबरोबर बोलते. मग मी फोन कट केला आणि टेबलवर ठेवला. डोळे चोळले, एक दीर्घ श्वास घेतला आणि कामावर लक्ष केंद्रित केले.
कारण माझ्या बॉसची केबिन अगदी माझ्यासमोर होती. ऑफिसमध्ये काम करता करता संध्याकाळ झाली, तरीही माझ्या डोक्यातून ते विचार काही केल्या जात नव्हते. कामातून मोकळा होऊन ऑफिसमधून बाहेर आल्यावर पुन्हा एकदा विचार केला की आपण जो विचार करत होतो तो चुकीचा आहे. तरीही माझ्या मनात विचारांचे वर्तुळ तयार झाले होते. मी बाईक चालू केली, वेग वाढवला आणि भरधाव वेगाने बाईक चालवत घरी पोहोचलो आणि दारावरची बेल वाजवली, पण कोणीही दरवाजा उघडला नाही. म्हणजे ती अजूनही घरी आली नव्हती. रागाच्या भरात मी दुसरी चावी काढून कुलूप उघडले आणि घरात जाऊन खुर्चीवर बसलो. किचनमध्ये गेलो आणि फ्रीजमधून थंड पाण्याची बाटली काढून तोंडाला लावली आणि पूर्ण बाटली संपवली. पाणी पिऊन माझा राग थोडा शांत झाला. तेव्हा मी पुन्हा एकदा माझ्या बायकोला फोन केला आणि तिने पहिल्याच रिंगवर फोन उचलला. मी तिला तोच प्रश्न विचारला की घरी कधी येणार आहेस? तेव्हा ती म्हणाली की मी आता सकाळीच येणार आहे. हे ऐकून माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. मी तिला काही बोलण्या अगोदरच तिने फोन ठेवून दिला. मी माझा मोबाईल तिथेच टेबलवर ठेवला आणि डोके धरून बसलो. जर मला त्या माणसाचे घर माहीत असते तर मी तिथून आत्तापर्यंत तिला घेऊन आलो असतो. पण असे मला करणे योग्य वाटले नाही, कारण माझी बायको डॉक्टर होती. पेशंटच्या घरून तिला मी असं आणलं असतं तर तिला नक्कीच खूप वाईट वाटलं असतं. तशीही ती इतर महिलांसारखी नव्हती. मी तिथे बराच वेळ बसून टेबलाकडे पाहत विचार करत राहिलो. जेव्हा भूक लागली तेव्हा उठलो आणि किचनमध्ये जाऊन जेवण गरम केले आणि जेवायला बसलो. जेवल्यानंतर मला वाटले की माझी बायको घरी नाही तर टीव्ही पाहून टाइमपास करावा. टीव्हीवरील पहिलीच बातमी ऐकून मन अस्वस्थ झाले. शहरात होणाऱ्या रोजच्या विचित्र घटनांनी संपूर्ण शहर हादरून गेले होते. मी पुन्हा एकदा माझ्या बायकोला फोन केला तर यावेळी तिचा नंबर बंद येत होता. मी अनेक वेळा तिला फोन केला पण काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. मी फोन टेबलवर आपटला आणि डोके टेकून खुर्चीवर बसलो. तो माणूस अचानक कुठून आमच्या आयुष्यात आला हे मला सुद्धा कळाले नाही. ना त्याचा काहीच पत्ता नव्हता, नाही त्याला मी यापूर्वी कधी पाहिले होते. आता मला भीती वाटत होती की त्याने माझ्या बायकोला काही नुकसान पोचवायला नको किंवा माझ्या बायकोला माझ्यापासून दूर न्यायला नको, नाहीतर खानदानामध्ये माझी इज्जत काय राहील? सगळ्यांना वाटेल की माझ्याकडून एक स्त्रीसुद्धा सांभाळली गेली नाही. नाही नाही, मी उद्याच तिला त्या माणसासोबत जाण्यासाठी नकार देईन. मी रात्रभर त्याच खुर्चीवर बसून तिथे झोपी गेलो. संपूर्ण रात्र त्याच खुर्चीवर बसून घालवल्यानंतर सकाळी दारावर थाप पडली म्हणून मी माझे दुखते पाय धरून उठलो आणि दरवाजा उघडला. बायको समोर उभी होती, पण तिचे लक्ष त्याच माणसावर होते जो तिला सोडवायला आला होता. तो माणूस गेल्यानंतर तिने माझ्याकडे पाहिले तेव्हा मी तिच्याकडे शांतपणे पाहत होतो. तिने नजर चोरली आणि आत निघून आली. मी सुद्धा तिच्यामागे आत आलो आणि तिथेच खुर्चीवर बसलो. तिने सुद्धा बॅग टेबलवर ठेवली आणि तिथेच खुर्चीवर बसली. मी तिला म्हणालो, आता तू त्या माणसाबरोबर त्याच्या घरी जाणार नाहीस. मी तिच्याकडे पाहिलं तर तिने बंद डोळे केले होते आणि बंद डोळ्यांनीच मला तिने उत्तर दिले, माझी त्यांना गरज आहे आणि या विषयावर आपले आधीच बोलणे झाले आहे. त्या माणसाची आई आजारी आहे. मी तिच्यासमोर गुडघ्यावर बसलो आणि म्हणालो, मी तुला म्हणालो ना की तू नाही जायचं. तो आता त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल. तिने डोळे उघडले आणि लगेच मोठ्याने म्हणाली, तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी हे काम करणं बंद करावं का आणि घरात हात जोडून बसू का? मग माझी डिग्री काय कामाची राहील? मी तिला म्हणालो, मी तुला म्हणालो नाही की तू तुझी नोकरी सोड. मी फक्त त्या माणसाच्या घरी जाऊ नकोस असे म्हणतोय. तुझं त्याच्या घरी जाणं आणि तिथे रात्रभर राहणं हे मला अजिबात आवडत नाही. माझी बायको मला रागात म्हणाली की म्हणजे तुम्ही माझ्यावर संशय घेत आहात का? मी हैराण होऊन तिच्याकडे पाहिले नाही. मी तुझ्यावर संशय घेत नाही. मी त्या माणसावर संशय घेत आहे आणि ही माझी ऑर्डर समज. तू त्या माणसाबरोबर त्याच्या घरी जाणार नाहीस. एवढं बोलून मी उठलो आणि खोलीच्या दिशेने चालू लागलो. तेव्हा ती जोरात ओरडली, म्हणाली की तुम्ही मला ऑर्डर देऊ शकत नाही, समजलं? आणि तुम्ही मला कुठेही जाण्यासाठी थांबवू शकत नाही. मी माझा निर्णय घेण्यास समर्थ आहे. ती इतक्या मोठ्याने बोलत होती की मी तिच्याकडे आश्चर्याने पाहत राहिलो. मी काहीच न बोलता सरळ माझ्या खोलीत आलो आणि ऑफिसला जाण्याची तयारी करू लागलो. तयार झाल्यानंतर नाश्ता न करताच मी घराबाहेर पडलो. मला वाटले की ती मला थांबवेल आणि नाश्त्यासाठी विचारेल, पण तसं काही झालं नाही. आता ती पूर्णपणे बदलली होती. काही आठवड्यातच आमचे नाते एका वेगळ्या वळणावर आले होते. मी रागाने बाईक स्टार्ट केली आणि ऑफिसमध्ये आलो. पण राग आणि भूक यामुळे आता कामात सुद्धा लक्ष लागत नव्हते. ऑफिसमधून सुट्टी घेऊन मी बाहेर पडलो आणि एका हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करायला लागलो. नाश्ता करून मी तिथेच बसलो आणि सकाळी सकाळी झालेल्या भांडणाचा विचार करू लागलो. बायकोचं त्या माणसाला वळून पाहणे आणि त्या माणसाच्या घरी जाण्यासाठी माझ्यासाठी भांडणे, त्याच्या घरी रात्रभर राहणे या सगळ्या गोष्टीचा मी विचार करत होतो. हे सर्व काही एका दिवसात घडले नव्हते. मग हे होऊ शकते की ती लग्नाआधीही त्या माणसाला भेटली असावी, म्हणून तर ती माझ्यासमोर अशी बोलत होती. नक्कीच ते दोघं मिळून माझी फसवणूक करत असणार. तो माणूस आईच्या आजारपणाचा फायदा घेऊन तिला सोबत घेऊन जात असणार. देव जाणे त्या दोघांमध्ये काय नाते आहे की ती त्याच्या घरी जाण्यासाठी इतकी उतावीळ होत होती. विचार करून करून माझ्या तळपायाची आग मस्तकात जात होती. माझ्या मनात तिच्याबद्दल एवढा तिरस्कार निर्माण झाला होता की जेव्हा जेव्हा माझ्या मनात बायकोबद्दल विचार येत होता तेव्हा माझ्या तोंडून विचित्र शब्द निघत होते. संध्याकाळी घरी आल्यावर मी चावीने दरवाजा उघडला आणि आत गेल्यावर खोलीतून कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज आला. मी कोणताही आवाज न करता गुपचूप खोलीबाहेर उभा राहिलो आणि वाकून बायकोकडे पाहिले. ती खोलीत एकटीच होती. फोनवर कोणाबरोबर तरी बोलत होती. पहिले माझं ऐक. औषध तिला वेळेवर देत राहा. आता मला असे वाटते की मला घर सोडून तुला भेटणे अवघड होईल, कारण माझ्या नवऱ्याला मी तुझ्या घरी येणे आवडत नाही. त्याला आपल्यावर संशय आला आहे. पण तू काळजी घे आणि जर परिस्थिती आणखीनच बिघडली तर आपल्याला शेवटचे पाऊल उचलावे लागेल.
मला आता त्याची अजिबात पर्वा नाही. एवढं सगळं ऐकून मी दारापासून दूर सरकत किचनमध्ये आलो आणि एक ग्लास उचलून जोरात खाली फेकला. भांड्याचा आवाज ऐकून ती खोलीतून ओरडली, कोण आहे तिकडे? मी काही उत्तर दिले नाही. मी फ्रीजमधून पाण्याची बाटली काढली आणि ग्लासमध्ये पाणी ओतले. यावेळी मला तिच्या पैंजणाचा आवाज किचनच्या दिशेने येताना जाणवला. ती किचनमध्ये येताच मी तिच्याकडे पाहिले तर ती घाबरलेली दिसत होती आणि तिच्या हातात फ्लॉवर पॉट होता. मला समोर पाहून ती रागातच म्हणाली की तुम्हाला बेल वाजवता येत नाही का? मी किती घाबरले. मी काहीच न बोलता तिच्या हातून फ्लॉवर पॉट घेतला आणि म्हणालो, तू असे काय करत होतीस की तू इतके घाबरलीस आणि हा फ्लॉवर पॉटने कोणाचा खून करण्याचा विचार होता? माझे बोलणे ऐकून ती म्हणाली, तुम्ही माझ्यावर काहीही आरोप लावू नका. मी काहीच केलेलं नाही आणि हा फ्लॉवर पॉट मी माझ्या स्वतःच्या संरक्षणासाठी हातात घेतला होता, कारण मी खूप घाबरले होते. तो फ्लॉवर पॉट मी जागेवर ठेवला आणि माझे कपडे बदलायला खोलीमध्ये आलो. आता तिच्यासोबत काय होत आहे आणि ती स्वतः तिथे काय करत आहे याची मला काहीच पर्वा नव्हती. आता माझ्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची होती की ती मला फसवायला कुठपर्यंत जाऊ शकते. मी रूमच्या बाल्कनीत फिरत होतो आणि विचार करत होतो की ती थोड्या वेळापूर्वी फोनवर काय बोलत होती. मला काही समजत नव्हतं. ती असे का म्हणाली की परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर आपल्याला शेवटचे पाऊल उचलायला लागेल? तिचे शेवटचे पाऊल काय होते? तिचे त्या माणसासोबत पळून जाण्याचा तर प्लॅन नाही ना? ती जर घरातून पळून गेली तर मला कुठेही तोंड दाखवता येणार नाही. माझ्या भावकीत मला सगळे नाव ठेवतील आणि कोणीच माझा आदर करणार नाही. मला पटकन काहीतरी करावे लागेल. पण एक मिनिट, असेही होऊ शकतं की ती त्या माणसासोबत लग्न करण्याऐवजी ती दुसऱ्यासोबतच पळून जाण्याचा विचार करत होती आणि मला दाखवण्यासाठी त्या माणसाला पुढे करत असेल, जेणेकरून मी तिला शोधू शकणार नाही. माझ्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण झाले होते आणि असाच विचार करता करता मी झोपी गेलो. सकाळीच तो माणूस घरासमोर आला होता आणि माझी बायको माझ्या डोळ्यांसमोर त्याच्यासोबत निघून गेली होती. पण मी काहीही करू शकलो नाही, कारण आमचे भांडण पूर्ण परिसराने बघावे अशी माझी इच्छा नव्हती. म्हणून मी माझ्या मनाला आवर घातला आणि बाईकवर ऑफिसमध्ये निघून गेलो. दिवसभरात ऑफिसची कामं करून घरी आलो तर घर पूर्ण रिकामं रिकामं होतं, म्हणजे ती आज येणार नाही. मी खुर्चीवर बसलो आणि मला माझे जुने दिवस आठवले. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात माझ्या जीवनात खूप शांतता होती, पण आता सगळं उलटं झालं आहे. कधी कधी असं वाटायचं की ती लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात फक्त चांगले वागण्याचे नाटक करत असेल आणि आता नाटक करून करून थकली असेल, म्हणून ती तिचा आता खरा चेहरा दाखवत होती. माझे डोके विचार करून करून दुखत होते. आजही रात्र खुर्चीवर बसून काढली. सकाळी मी दार उघडलं तर समोर ती होती. ती हसत हसत त्या माणसाला बाय करत होती. मग तिने माझ्याकडे पाहिलं आणि आत आली. दार बंद करण्याआधी मी तिथून जाणाऱ्या माणसाकडे कटाक्ष टाकला तर तो माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. मी रागाने दरवाजा आपटला आणि खोलीत आलो. तिच्या हाताला जोरात पकडून म्हणालो, सध्या तू इथे माझी बायको म्हणून राहतेस. तुझी घाणेरडी कामं माझ्या वस्तीबाहेर करायची. इथे माझ्या भावकीत माझी इज्जत आहे. पण तिने माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. मी तिला रागातच पाहिलं आणि तिला जबरदस्तीने बेडवर ढकलून खोली बाहेर आलो. बाहेर येऊन विचार करू लागलो की सगळं उद्ध्वस्त करावं आणि इथून कुठेतरी लांब निघून जावं, जिथे मला कोणीही ओळखत नाही. मी कपडे बदलून पुन्हा घराबाहेर आलो आणि बाहेरचे जेवण करून परत घरी आलो. घरी आलो तेव्हा ती गाढ झोपली होती. तिला पाहून क्षणभर मला वाटले की तिचा गळा दाबावा आणि तिला मारून टाकावं, पण मला खुनी व्हायचं नव्हतं किंवा मला माझे हात तिच्या रक्ताने भरवायचे नव्हते. माझ्या मनात आजही तिच्याबद्दल खूप प्रेम होते. जिची प्रत्येक इच्छा मी पूर्ण केली आणि काम करण्याचे स्वातंत्र्य देखील दिले आणि तीच आज माझ्या डोळ्यात धूळ फेकत आहे. मी माझ्याच विचारात गुदमरत होतो. मी खोलीच्या बाहेर पडलो आणि खुर्चीवर बसून रडू लागलो. हे अनेक आठवडे चालू राहिले. या दरम्यान माझे आणि माझ्या बायकोचे संबंध इतके खराब झाले होते की एकाच घरात राहून आम्हाला एकमेकांचा चेहरा पाहण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. ती तिच्या मर्जीने यायची आणि निघून जायची. माझी परवानगी घेणेही आता ती विसरली होती. ती आता निर्भय झाली होती. एक दिवशी बोलता बोलता कोणीतरी मलाच म्हणाले की जो माणूस माझ्या घरी येतो त्या व्यक्तीची आई 5 वर्षापूर्वीच मरण पावली आहे. हे ऐकून तर मात्र मला खूपच मोठा धक्का बसला. आजही माझी बायको त्या माणसाच्या घरीच होती. सगळं जाणून घेतल्यानंतर माझं डोकं खराब झालं होतं. त्या माणसाने आपली आई आजारी असल्याचे खोटे का सांगितले? त्या माणसाचा खोटं बोलण्याचा अर्थ काय? हे दोघेही कोणत्याही चुकीच्या कामात सहभागी तर नाहीत ना? किंवा ते खरोखरच पळून तर जाणार नाहीत ना? बायको पळून गेल्याच्या विचाराने मला घाम फुटला. मी घाम पुसत खिशातून मोबाईल काढला आणि बायकोला फोन लावला तर तिचा फोन बंद येत होता. मी तिथेच फोन आपटला आणि घरातून बाहेर पडून रात्रभर रस्त्यावर बसून राहिलो. मग मी सकाळी उठलो आणि घरात आलो. काही वेळाने बायको घरी आली आणि रूममध्ये गेली. मी सुद्धा तिच्या मागे रूममध्ये गेलो आणि मला बघून ती बाथरूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेली आणि 5 मिनिटांनी बाहेर येऊन केस विंचरू लागली. मी तिला म्हणालो की तू आत्ता तयार होऊन कुठे चालली आहेस? ती म्हणाली की त्या माणसाची आई आता खूपच आजारी आहे, म्हणून आता मला परत जावे लागणार आहे. तिच्या उत्तराने मला आता जास्त शंका येऊ लागली होती. शिवाय तिची अवस्था पाहून मला वाटत होते की कदाचित ती पळून जायचा सुद्धा तयारीत आहे. माझ्या आजूबाजूला धोक्याची घंटा ऐकू येऊ लागली. जेव्हा ती घराबाहेर पडून त्या माणसाच्या बाईकवर थोडी दूर गेली, मीही माझी बाईकवरून त्यांच्या मागे गेलो. दोन्ही बाईक मागे पुढे होत्या. तेवढ्या थोड्या वेळातच समोरची बाईक थांबली. तेव्हा मीही माझी बाईक काही अंतरावर उभी केली. ते दोघे एका घराच्या आत शिरले होते. मी त्यांच्या मागे मागे त्या घरात शिरलो. मी आज जे काही पाहिले ते पाहून मी चक्रावून गेलो, कारण तिथे समोरच्या बेडवर कोणीतरी झोपलेले होते आणि माझी बायको त्याला इंजेक्शन देत होती. मग ते दोघे उठून उभे राहिले आणि दुसऱ्या बाजूच्या कोपऱ्यात उभे राहून बोलू लागले.
तो माणूस माझ्या बायकोला म्हणत होता, ताई, तू तिला इंजेक्शन तर दिले आहेस, पण तुला काय वाटते की ती आता मरेल का? कधीपासून मी तिला सहन करतोय. त्या माणसाचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. तो माझ्या बायकोला ताई नावाने हाक मारत होता. माझी बायको त्या माणसाला म्हणाली, हो हो, नक्की मरेल. मी जे काही तिला आजपर्यंत दिले आहे त्याने त्याचं काम करायला सुरू केलं आहे. आता ती 3 दिवसात मरेल आणि ती कशी मेली हे कोणालाच कळणार नाही. मी हळूहळू तिच्या शरीरात विष पसरवलं आहे. ती आता 3 दिवसातच मरेल आणि मग तिची सर्व प्रॉपर्टी तुझ्या आणि माझ्याकडे येईल. तो माणूस माझ्या बायकोला म्हणाला, ताई, तू अजिबात काळजी करू नकोस. मी तुला समान वाटा देईल. हे ऐकल्यानंतर ही गोष्ट माझ्या हाताबाहेर जाण्या अगदीच मी ताबडतोब पोलिसांना फोन केला आणि काही वेळात तिथे पोलीस आले. पोलीस त्या घरात शिरले होते. पोलिसांना पाहून माझ्या बायकोच्या आणि त्या माणसाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. मी पुढे आलो आणि त्या माणसाला जोरात कानाखाली मारली आणि त्याची कॉलर पकडून विचारले की मला पटकन सांगा, तुम्ही दोघे ते काय करत आहात? ही बेडवर पडलेली मुलगी कोण आहे? तुम्ही तिच्यासोबत काय केले आहे? पटकन सांगा, नाहीतर तुमची अवस्था खूप वाईट होईल. माझ्या एका थपडीने तो पोपटासारखा खरं खरं बोलू लागला की ती तुमची बायको माझी मोठी बहीण आहे. मला काही वर्षापूर्वी माझ्या घरच्यांनी माझ्या लालची स्वभावामुळे घरातून हकलून दिले आणि त्यामुळेच तुमच्या लग्नात मी हजर नव्हतो आणि तुमच्या लग्नात माझा उल्लेखही कोणी केला नव्हता, कारण मी त्यांच्यासाठी इतका महत्त्वाचा कधीच नव्हतो. घरातून बाहेर पडल्यानंतर मी हा बेडवरच्या मुलीला माझ्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले, कारण मी नोकरी करत नव्हतो आणि माझ्या खाण्यापिण्याचेही प्रॉब्लेम सुरू झाले होते. ही मुलगी एका श्रीमंत बापाची मुलगी होती. आम्ही पळून जाऊन लग्न केले. तिची संपूर्ण प्रॉपर्टी तिच्याच नावावर होती, पण एकही ती पैसा मला द्यायला तयार नव्हती आणि ती मेल्यावरच तिची प्रॉपर्टी मला मिळणार होती. एक दिवस मी ताईला आणि तुम्हाला बाजारात पाहिले. मग एक दिवस मी हॉस्पिटलमध्ये जाऊन ताईला भेटलो आणि तिला सर्व काही सांगून पैशाचे लालच दाखवत माझी मदत करण्यास भाग पाडले. ताईचे माझ्यावर पहिल्यापासून खूप प्रेम होते, त्यामुळे तिने पैशासाठी आणि माझ्यासाठी लगेचच होकार दिला आणि मला मदत करायला सुरुवात केली. म्हणूनच मी दर 2 दिवसांनी ताईकडे यायचो. तिने आणि तिच्या भावाने आपला गुन्हा कबूल केला, त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले. त्यांना त्यांची शिक्षा भेटली होती. माझ्या बायकोने ज्या मुलीला हळूहळू विष दिले होते त्या मुलीला वाचवण्यात आम्ही यशस्वी ठरलो, पण विषमुळे त्या मुलीच्या किडण्यांवर परिणाम झाला. ही गोष्ट तिच्या वडिलांना कळल्यानंतर तिच्या वडिलांनी तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी घेऊन गेले. बायको आणि तिचा भाऊ तुरुंगात शिक्षा भोगत आहे. एकीकडे ती मुलगी होती ज्या मुलीला प्रेमाची इतकी मोठी शिक्षा मिळाली आणि तिला तिच्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग गमवावा लागला आणि दुसरीकडे मी होतो ज्याला त्याच्याच बायकोने फसवले होते. परंतु वेळ कधीही कोणासाठी थांबत नाही. कधी कधी हा काळही वाईट अपमानासोबत निघून जातो.
नॉर्मल झाल्यानंतर एका वर्षातच मी दुसरे लग्न केले. आज माझ्या दुसऱ्या लग्नाला 3 वर्ष झाले आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. माझी दुसरी बायको एक सर्वोत्तम जीवनसाथी आहे आणि विशेषतः ती मुलांच्या आरोग्याकडे खूप चांगलं लक्ष देते. त्यामुळे मी मुलांच्या बाबतीत बेफिकीर असतो. पण कुठेतरी यातून हे शिकायला मिळाले की लोभाचे परिणाम फार वाईट होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आता मला तुम्ही सांगा की पोलिसांना बोलून मी योग्य काम केले की नाही, किंवा मी माझ्या बायकोला आणि तिच्या भावाला त्यांची चूक सुधारण्याची संधी द्यायला हवी होती की नव्हती, ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.